Hi guys, welcome to my new vlog. Kusum new YouTube चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे गाईज. भेटूया आपण परत एकदा रेसिपीमध्ये. तर बघू शकता गाईज, मी तुमच्यासोबत एक रेसिपी शेअर करणार आहे. तर आज मला खूप कंटाळा आला आणि सर्दीने मला इच्छा पण नाही आहे की जेवण बनवू, पण काय आपल्या लेडीजला तर बनवावंच लागतं गाईज, माहितीच आहे. तर मी आज ठरवलंय की आज भाजीपाला काहीच बनवायचं नाही. डाळ भात पण खाऊन कंटाळा आला, खिचडी पण खाऊन कंटाळा आला. तर आज मी तुम्हाला नवीन रेसिपी मी फर्स्ट टाइम माझ्या किचनमध्ये करते आणि ही माझ्या मम्मीची रेसिपी आहे. तर मी ती रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे, कशी बनवायची, काय बनवायची. तर बघा मी काय काय साहित्य घेऊन ती रेसिपी बनवणार आहे आणि किती मिनिटात ती रेसिपी होते ते पण मी तुम्हाला सांगते. आणि कमी वस्तूंमध्ये आणि झटपट ही रेसिपी तयार होते गाईज. तर चला आपण बघूया काय काय साहित्य घेतले आणि काय काय नाही. तर तुमच्यासोबत मी नक्कीच शेअर करते गाईज. चला तर बघूया. हे बघा, मी एक वाटी डाळ भिजवली होती गाईज इथं हरभऱ्याची, आणि ही भिजवलेली डाळ बघा किती झालेली आहे. आणि इथं मी घेतलेलं आहे 4-5 मिरच्या, लसूण, कांदा, कोथिंबीर बस, आणि जिरे, राई नाही जिरे आणि मीठ टाकायचंय आपल्याला. हे मिक्सरमध्ये वाटून घ्यायचंय गाईज. तर बघू शकतात मी बघा कसं वाटते. तर बघू शकता आपण पूर्ण डाळ एका भांड्यात, आपल्या मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेली आहे. याच्यात आता लसूण टाकते मी, मिरची टाकून घेते,
केला चल.
कोथिंबीर ऍड करून घेते, परत जिरे ऍड करते, आपले मीठ ऍड करते. मीठ चवीनुसार ऍड करायचं गाईज. थोडीशी हळद टाकून घ्यायची गाईज कलर येण्यासाठी. आता मिक्सरला लावून घ्यायची गाईज.
तर हे बघा गाईज, मस्त असं जाडसर वाटून घ्यायचंय. हे बघा, एकदम बारीक पण आणि जाड पण. हे बघा, आणि दाड्या थोड्याशा राहू द्यायच्या. हे बघा, एक दोन दाड्या अशा राहू द्यायच्या. तर चला आपण याला फोडणी देऊया. तर बघू शकता आपण कढई तापायला ठेवली गाईज आणि आपली कढई आता तापलेली आहे. तर आपण त्याच्यामध्ये तेल ऍड करून घेऊया. मी 2 पळी टाकते तेल. याच्यात फक्त आपण हा चिरलेला कांदा आहे, हे बघा गाईज, हा चिरलेला कांदा टाकूया आपण. तेल चांगलंच तापलेलं आहे, बघू शकता गाईज, हे बघा. तर बघू शकता गाईज, आपला कांदा खूप छान पद्धतीने असा लालसर झालेला आहे, बघू शकता. आणि आपण आता हे ऍड करूया बेसन. हे बघा, हे आपण ऍड करूया याच्यामध्ये. हे पूर्ण वाटलेलं ऍड करायचं याच्यामध्ये. हे बघा, मस्त अशी कोथिंबीर ऍड करून घ्यायची गाईज, बघू शकतात. असं मिक्स करायचं गाईज, जोपर्यंत हे शिजत नाही तोपर्यंत. खूप छान अशी चव येते गाईज. रेडी झाल्यावर दाखवते मी तुम्हाला. बघू शकता गाईज, किती छान असं भारी झालेलं आहे बघा, एकदम सुटसुटीत झालंय. 5 मिनिटं फक्त लागतात ह्या बेसनला आणि याची टेस्ट एकदम सुंदर अशी झाली. तर खरंच नक्की ट्राय करून बघा आणि खूप छान लागते हे बेसन. तर आवडल्यास नक्की लाईक, शेअर, कमेंट नक्की करा गाईज, कारण तुम्ही विसरतात म्हणून परत परत बोलावं लागतं. तर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. Bye bye, take care. भेटूया नेक्स्ट ब्लॉग्समध्ये. Bye bye guys.